छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य जिंकताना झाडाचं महत्त्व लक्षात घेऊन त्यांनी प्रत्येक गडावर झाडे लावली. या झाडांनी त्यांना स्वराज्य जिंकण्यास मदत झाली. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, त्यामुळे प्रत्येक मावळ्यांनी आपल्या पुढील पिढीला वाचवण्यासाठी एकतरी झाड लावलंच पाहिजे, असं प्रतिपादन सिने अभिनेते Sayaji Shinde यांनी केलंय. बीड सांगवी येथे महादेव दरा येथे वनराईच्या माध्यमातून वृक्ष संवर्धन सुरू केलं. आज त्यांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित आष्टी मतदारसंघाचे आमदार Suresh Dhas अण्णा, महाराष्ट्र राज्य सरपंच परिषद प्रदेश अध्यक्ष दत्ताभाऊ काकडे, हरिभक्त परायण कल्याण कोल्हे महाराज, विभागीय वन अधिकारी अमोल गरगळ, तालुका अधिकारी संदीप ढगे, वनपाल दत्ता जायभाये, वनपाल लक्ष्मण तागड, डी पी यादव, शेख युनुस बीडसांगवी, सरपंच नंदकिशोर कराडे, माजी उपसरपंच रणजित ढोबळे, रामराव पाटील, रामराव शेळके, बारकू ढोबळे, मल्हारी अण्णा करांडे, जालिंधर बापू नरवडे, ललेश नरवडे, उद्धव नरवडे, राजू कराडे, शहादेव चव्हाण, दीपक कासवा, विजय कराडे, दादासाहेब साळवे, सोमनाथ घुले, गोकुळ नरवडे, लहू करडुले, महादेव करडुले, सुदाम मोरे आदी उपस्थित होते. यावेळी सयाजीराव शिंदे यांच्या हस्ते या कामाचा शुभारंभ करण्यात आला. तेजवार्ता प्रतिनिधी विकास साळवे, बीड सांगवी, आष्टी.
विद्यार्थ्यांना सावली मिळावी, विद्यार्थ्यांना सगळं झाडे कुठल्याही आपल्याकडे पूर्वी लहानपणी किती प्रकारचे आंबे असायचे, आता फक्त हापूस आंब्यालाच महत्व आलं ना. आपल्याकडे जो काही खोबरे आंबा होता, गोटी आंबा होता, केळ्या आंबा होता, गाडग्या आंबा होता, म्हणजे किती कागद्या आंबा होता, असल्या प्रकारचे आंबे आता आहेत का शिल्लक? तर त्या सगळ्या प्रती आपल्याला जपल्या पाहिजेत आपण. तर तसा प्रयत्न करायचा आहे. अशी एक सुंदर देवराई या भागात करायची आणि त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा असा मोठा फोटो असेल, त्याच्या पाठीमागे सह्याद्री देवराई असेल आणि एका बाजूला आज्ञापत्र लिहिलेलं असेल, एका बाजूला सुरेश अण्णा धस यांच्या प्रेरणेनं सुरू झालेलं दोन हजार पंचवीसचं ही देवराई आहे आणि त्याची पूर्ण पुढच्या पिढीसाठी सावली पेरायची अशी अशी कल्पनेतनं तो बोर्ड तयार करायचा आपल्याला. आणि तो जून झाडं लागल्यानंतर जुलै ऑगस्ट पंधरा ऑगस्टला तो बोर्ड लावू आपण. आपण जुलैमध्ये तयार करू, जून जुलैला झाडं लावू. जून जुलैच्या आधी गरकळ बसले तिथं ते आता परमिशन टेक्निकल काही गोष्टी असतील, एम ओ यू असेल, ते ह्या महिन्यात पूर्ण होईल. एप्रिलमध्ये ते पूर्ण होईल. मेमध्ये आपल्याला मशीन लावून सगळी झाडी काढून मुळापासून काढून जिथं दगडी मोठ्या असतील त्या एकत्र करायच्या, त्या बाजूला ठेवायच्या, त्याची आपण स्कल्पचर चांगली बनवू, रस्ते चांगले करू, रस्त्याला जागा ठेवू, पाणी देण्यासाठी जागा ठेवू, ठिबक सिंचन लागलं तर ते कसं लागेल, पाणी कसं येईल, दोन एका एका एकरमध्ये गवताचं कसं असेल, एक एकरमध्ये फुलपाखराचं गार्डन कसं असेल, असं सगळं डिझाईन आपण करून देऊ. टेक्निकली सुरू करू. जून जुलैला आपण परत इथे येऊ, त्यावेळेला तुम्ही सगळे या, सगळ्यांच्या हस्ते आपण झाडं लावू. तुमच्या प्रत्येकाचं स्वतःचं एक झाड असावं अशा पद्धतीने देवराई.
नाही, गरकळ साहेब सांगा ना.
कळले, जगात एक आई असते, नंतर झाड असते. आई नसेल तर आपण नसतो, झाड नसेल तर आपण नसतो. तर एवढंच मला कळलं आणि तेवढंच खरं आहे जगात. बाकी कोणाची भीती नाही, कोणाच्याबद्दल माज नाही, कुठं लाचारी नाही, काही नाही. अशा पद्धतीने जगलं पाहिजे असं माझं एक स्वप्न. त्यातल्या त्यात मग मी ह्या समविचारी लोकांबरोबर काम करायचं ठरवलं. त्यातून एक Suresh Dhas नावाच्या एका माणसाचा मला फोन आला की असं असं करायचं आहे. मग मला नंतर लक्षात आलं की हा कुठला हिंदू, मुसलमान, शीख, साई नाही आहे, हा एक माणूस आहे. हा कुठला पुढारी माझा नाही, नाही, हा एक माणूस आहे. अरे यांचं म्हणणं ऐकूया आपण, म्हणून मी इकडे आलो. त्यानंतर महाराज भेटले. ते इथे एक महादेव दरा नावाची देवराई आपण सुरू करतोय. महादेव दरा देवराई ही महाराष्ट्रातली एक अभिमानास्पद महत्वाकांक्षी अशी देवराई असेल की होत्याचं नव्हतं असं. आणि इथं जर एवढ्या आंबा चिंच सगळे आपली देशी झाडं लावली तर ज्या देशात चांगली झाडं तो देश खरा श्रीमंत. तर आपलं महाराष्ट्र राज्य अशा अर्थानं आपल्याला श्रीमंत बनवायचं आहे. आणि ही जी ग्लेरिसिडिया काढून तिथं नवीन झाडं लावायची. तर गरकळ आहेत, महाराज आहेत, Suresh Dhas साहेब आहे आणि ही गावातली नवनाथ वगैरे सगळी मंडळी आहे. या लोकांनी ठरवून आपण इथं ही देवराई करू. मार्च सुरू झाला, एप्रिल आहे, एप्रिलमध्ये सगळी झाडं निघतील, मशिनरी येतील, त्यानंतर पाण्याची सोय होईल. मेमध्ये सगळी माहिती मिळालेली असेल. जून जुलैमध्ये मी परत इकडे येणार येणार तोपर्यंत आमची सगळी सायंटिस्ट लोकं आहेत आमचे जे महाराष्ट्रात काम करणार त्यांना ह्याची सगळी माहिती देणार. इकडची माती बघितली जाईल, झाडं बघितली जाईल, कॉन्टॅक्टमध्ये राहू. आणि जुलैमध्ये आपल्याला हे पंधरा ऑगस्टला आपण महादेव दरा देवराई असा एक बोर्ड लावणार इथं आपण. आणि दरवर्षी मग पाच वर्ष एवढं फॉलो करणार आणि आपण मग म्हणणार की पुढच्या पिढीसाठी नक्की काहीतरी होणार, पशु पक्ष्यांसाठी सगळ्यांसाठी. असा एक पण आज आपण सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. टाळ्या वाजून महादेव दरा देवराईचं ओपनिंग झालं असं आपण जाहीर करू. तुम्ही बोला, तुम्ही बोला.
पहिल्या टप्प्यात अ, किती काम होणार आहे पहिल्या टप्प्यात?
मिनिमम यावर्षी दोन हजार झाडाची अपेक्षा आहे. दोन हजार झाडं झाली तरी पाच वर्षात दहा हजार झाडापर्यंत पोहोचलं तरी बस आहे.
एक तर सर हे दुष्काळी भाग आहे बीड जिल्ह्यातला आष्टी तालुका, त्यामध्ये तुम्ही हा हाती घेतलेला उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे आणि येणाऱ्या का- येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने ही अजून प्रगती होईल काय सांग?
नाही, आम्ही शिवराम घोडके नावाच्या मित्रामुळे पालवणला बीडला आम्ही आलो होतो आणि ती देवराई तिथं गवतसुद्धा नव्हतं. अशा ठिकाणी आता एक चाळीस पन्नास हजार झाडं आज डौलानं मोठी झालेली आहे. अतिशय हार्ड काम करावं लागतंय, पण मला असं वाटलं होतं की त्यानंतर इथले काही लोक जागरूकपणे करतील, तरी पाच सात वर्षात काय झालं नाही. पण आज पहिल्यांदा Suresh Dhas नावाच्या माणसामुळं आम्हाला ही परत वाटलं की इथं तो दम आहे, तर तो परत यावर्षी प्रयत्न करणार आणि ही देवराई चांगली होईल. मला वाटतं तुम्ही सांगा तुमच्या.
तर किती दिवसात हे डेव्हलप होईल असं वाटतं तुम्हाला?
हे हळूहळू होणार, हे काही गडबड नाही. याला किती पाच वर्षाचं काम आहे आणि याला अडचणी येणार, परत परत अडचणी येणार, त्यातनं बाहेर काढणार आणि काही झाडं जळणार, काही झाडं येणार नाहीत, परत त्याला पाणी घालणार, परत माती घालणार.
पाच वर्षाचं काम आहे.
पण असं आहे की आम्ही जिवंत असेपर्यंत ही आम्ही सक्सेस करून दाखवणार एवढं नाही.